श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्व ताईंचं, दादांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. ज्याला काही अडचणी असतील ते आपल्या व्हिडिओखाली कमेंट करू शकता. मी जरूर त्यांना कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल. मला एक सांगायचं आहे, रोज मला एक कमेंट येते. ते कमेंट अशी आहे, एका स्वामी भक्ताचीच आहे, चांगलीच कमेंट आहे, असं वेगळी नाही आहे. तर दादाला मी जसे व्हिडिओ बनवते ते एडिटिंग करायचं शिकायचं आहे. मी त्यांना सांगितलं की एडिटिंग करायला दोन मोबाईल लागतात, एक व्हिडिओ बनवायला, आणि ॲप्स कोणते आहेत काय आहेत ते तर तुम्हाला दाखवल्याशिवाय कशी समजणार ॲप्स. पण त्या दादांना लवकरात लवकर शिकायचं असेल, पण आमच्या घरी दोन मोबाईल नाही, माझा एक मोबाईल आहे आणि माझ्या हजबंडचा आहे, ते गावाला गेले आहे. पण चला म्हटलं या व्हिडिओमार्फत त्यांना थोडंफार समजलं तर सांगूया. व्हिडिओ एडिट करत असताना तीन गोष्टी लागतात. आपल्याला कोणताही व्हिडिओ बनवायचा असेल तर तीन गोष्टी लागतात. सर्वप्रथम आपण यूट्यूब चालू करतो, बरोबर, त्याला यूट्यूब स्टुडिओ पाहिजे एक नंबर. दोन नंबर, जशी मी ॲप्समध्ये एडिटिंग करते त्या ॲप्सवर तुम्हाला एडिटिंग करायची आहे तर तुम्हाला इमेज सर्च नावाचं हे प्ले स्टोअरमधून ॲप्स घ्यायचे आहे. इमेज सर्च ही ॲप्स घ्यायची आहे. आणि तिसरं म्हणजे काइन मास्टर. तुम्ही कोणत्याही ॲप्समध्ये करू शकता, पण मी काइन मास्टर ॲप्समध्ये करते. आणि मी जे काइन मास्टर यूज करते ते प्ले स्टोअरमधलं नाही आहे, ते गुगलमधूनच मी डाउनलोड केलेलं आहे. गुगल काइन मास्टर डायमंड म्हणून असं सर्च केल्यानंतर काइन मास्टर येतं. म्हणजे काइन मास्टर का गुगलमधून डाउन केलेलं आहे हेही मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. या तीन गोष्टी आपल्याला व्हिडिओ बनवत असताना आवश्यक आहे. जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला बनवायचे आहे तर मी सांगते, इमेज सर्चमधून कोणतेही तुम्हाला फ्लावर्स घ्यायचे असेल की बर्ड्स घ्यायचे असेल तर इमेज सर्च ह्या ॲप्समध्ये जाऊन तुम्ही डाउनलोड करायचे. डाउनलोड केल्यानंतर मग आपल्याजवळ काइन मास्टर असते. काइन मास्टरमध्ये आपण यायचं आहे. यायचं काइन मास्टरमध्ये आल्यानंतर दोन आपल्याला दिसतात, एक 16.9 आणि 9.16 असा रेशो असतो. तर आपल्याला 9.16 हा रेशो आपल्याला घ्यायचा आहे. तिथं आपल्याला शॉर्ट व्हिडिओ क्लिक करायचा आहे. क्लिक त्याच्यामध्ये यायचं, नंतर मीडियामध्ये जायचं. मीडियामधून आपल्याला एक पिक्चर सिलेक्ट करायचा असतो, तो पिक्चर सिलेक्ट करायचा. सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला त्याला बराबर त्याला साईजनुसार करून घ्यायचं आहे. ते केल्यानंतर आपल्याला आपण आता मला स्वामींची आवड आहे म्हणून मी स्वामींचं एक पिक्चर मी सिलेक्ट करणार आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपल्या काइन मास्टरमध्ये एक ऑप्शन येतात, त्याच्यावरती खूपच असे ऑप्शन येतात. तुम्ही जसं की त्याला कलर करू शकता, काही करू शकता, फिल्टर देऊ शकता की ॲनिमेशन देऊ शकता, असे ऑप्शन येतात. आणि तुम्हाला जर त्याचं ओपॅसिटी देऊ शकता, ओपॅसिटीचा ऑप्शन येतो. मग मला स्वामींचा फोटो मला थोडा असा दिसला नाही पाहिजे असं मी करते, तेव्हा त्याला ओपॅसिटी देते मी काइन मास्टरमध्ये येऊन. काइन मास्टरमध्ये येऊन ओपॅसिटी देते आणि मग नंतर टेक्स्ट लिहिते. टेक्स्ट लिहिल्यानंतर त्याला फॉन्ट लावते. फॉन्ट लावल्यानंतर त्याला कलर करते. आणि त्याच्यानंतर काइन मास्टरमध्ये आल्यानंतर मी रेकॉर्डिंग करते. रेकॉर्डिंगसुद्धा करते की तुम्ही स्वामींचे व्हिडिओ बघितले का, असं टाईप केल्यानंतर असं करते आणि आपला व्हिडिओ सेव्ह करते. दुसरं काहीच नाही हे तुम्हीही बनवू शकताल, असा प्रॉब्लेम नाही आहे की यूट्यूब हे कठीण आहे की आपल्याला व्हिडिओ बनवणे कठीण आहे. पण व्हिडिओ हे साधी आणि सरळ भाषेत बनल्या जातात. फक्त आपण दुसऱ्याचा कंटेंट कॉपी नका करू. आणि राहिलं यूट्यूब स्टुडिओचं, यूट्यूब स्टुडिओमध्ये तुम्ही कोणतेही सेटिंग करू शकता. पहिले तुम्ही व्हिडिओ टाकता, यूट्यूब व्हिडिओ, मला यूट्यूबविषयीच तुम्हाला माहिती सांगायची आहे. यूट्यूब व्हिडिओ टाकता, पहिले आपण व्हिडिओ टाकल्यानंतर त्याला नाव लिहायचं, कीवर्ड्स यूज करायचे. त्याच्यानंतर पहिले अनलिस्टेड करायचा व्हिडिओ. अनलिस्टेड केल्यानंतर आपण त्याला पब्लिक करायचा, म्हणजे तो पब्लिकपर्यंत पोहोचते. जर आपण अर्धी सेटिंग केली आणि यूट्यूबवर तो व्हिडिओ सोडून दिला, याच्यासाठी हा यूट्यूब स्टुडिओ असतो सेटिंग करण्यासाठी. आणि काही जे प्रॉब्लेम असतात ते यूट्यूब सेटिंगमधून सॉल्व्ह होतात, म्हणून यूट्यूब स्टुडिओ हा जरुरी आहे. आणि इमेज सर्च नावाची ॲप्स, हे ॲप त्याच्यामधून तुम्ही कोणतेही इमेज सर्च करू शकता. स्टोरी झाल्या, फ्लावरचे व्हिडिओ झाले, बर्डचे व्हिडिओ झाले, बर्ड्स इमेज झाले, फ्लावर इमेज झाले, कोणतेही HD तुम्ही त्याच्याकडून सिलेक्ट करू शकता. म्हणून याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. इमेज सर्चमध्ये कसं असते, तुम्ही कोणतेही व्हिडिओ जसं तुम्हाला फ्लावर्स पाहिजे असतात, बर्ड्स पाहिजे असतात, तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याच्यानंतर मी सांगितलं की मी काइन मास्टर प्ले स्टोअरमधून का डाउनलोड केलं नाही. जर तुम्ही प्ले स्टोअरमधून डाउनलोड करसाल तर काइन मास्टरला लोगो येतो आणि जर गुगलहून डाउनलोड केलं काइन मास्टर डायमंड म्हणून तर त्याला लोगो येत नाही. जसे तुम्ही कोणतेही व्हिडिओ बनवता तर त्याला तुम्हाला वारंवार त्याचा लोगो रिमूव्ह करायची गरज पडत नाही. म्हणून या 2-3 गोष्टी तर महत्त्वाच्याच आहे, यासाठीच मी व्हिडिओ बनवलेला आहे. जर कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर आपल्या चॅनलवर च्या व्हिडिओखाली कमेंट करा, लाईक आणि व्हिडिओ जर आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.